नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे पहिला श्रावण सोमवार. पहिल्या श्रावण सोमवारी आज आपण चाललो आहे रत्नागिरी जिल्ह्यामधील संगमेश्वर तालुक्यामध्ये मार्लेश्वर या ठिकाणी. श्री मार्लेश्वर हे महादेवांचं स्वयंभू स्थान आहे आणि पहिला श्रावण सोमवारी तिथे जाणं आणि तिथल्या निसर्ग सौंदर्याचा अनुभव घेणं खरंच स्वर्गसुखाचा आनंद देऊन जाणारे हे क्षण असतात. मग मंडळी चला जाऊया आपण थेट मार्लेश्वरला.
मार्लेश्वरला जाण्यासाठी जवळचं रेल्वे स्थानक हे संगमेश्वर रेल्वे स्थानक आहे. संगमेश्वर रेल्वे स्थानक ते संगमेश्वर एस टी डेपो अंदाजे चार किलोमीटर अंतर असावे. पुढील प्रवास संगमेश्वर ते देवरुख असा आहे. संगमेश्वरमधून एस टी पकडून तुम्ही देवरुखला पोहोचू शकता. देवरुखवरून परत मग तुम्ही मार्लेश्वर या ठिकाणची एस टी पकडू शकता. दर श्रावण सोमवारी देवरुख ते मार्लेश्वर अशी एस टी सेवा सुरू असते. देवरुख ते मार्लेश्वर प्रवास करताना मध्येच आंगवली या ठिकाणी श्री मार्लेश्वरांचा आंगवली मठ आहे. या ठिकाणी देखील मार्लेश्वरांचं भव्य दिव्य असं मंदिर आहे.
तर चला मंडळी, फायनली आपण आता आंगवलीमध्ये पोहोचलो आहोत. देवरुख सोडल्याच्या नंतर आंगवली हे जे पहिले ठिकाण आहे ना, इथूनच श्रीदेव मार्लेश्वर मार्लेश्वर जिथे गुफा आहे ते त्या ठिकाणी त्यांनी प्रस्थान केलं होतं, असे बरेच जण जाणकार सांगतात. सो आपण आता इथे जे मार्लेश्वरांचं मंदिर आहे जे आंगवलीमध्ये आहे, आंगवली मठ म्हणतात त्याला, तर तिथे जाऊन देखील आपण आता दर्शन घेऊया. बरं, इथे आल्याच्या नंतर माहीत पडलंय की जे वारकरी संप्रदायातली मंडळी आहेत ना, त्यांची पायीवारी आहे श्रावण सोमवार निमित्त मार्लेश्वराला. तर आपण देखील जमलं तर याच्यामध्ये या वारीमध्ये देखील आनंद घेत जाऊ. तर मंडळी, आताच आपलं आंगवली मठामध्ये श्री मार्लेश्वरांचं दर्शन झालं. बरं, आता पायीवारीची दिंडी निघाली आहे, तर त्यांच्यामध्ये देखील आपण थोडं सामील होऊया आणि पुढे जाऊन श्री मार्लेश्वरांचं दर्शन घेऊया. बरं, तुम्ही ह्या दरम्यान असाल, देवरुख ते मार्लेश्वर प्रवास करत असाल तर आंगवलीमध्ये जरूर थांबा घ्या. खूप सुंदर मंदिर बांधलं गेलं आहे.
मंडळी थोडंसं पुढे येऊन थांबलोय मारळगावी. आपल्या कोकण संस्कृती परिवारातल्या सदस्यांची गाठभेट झाली. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, माझा अंकुश घावरे.
काय नाव तुमचं?
माझं लव घावरे.
अरे वा. मार्लेश्वर दर्शन.
हो,
हो, श्रावणी सोमवार.
अरे वा, भेटून छान वाटलं.
दरवर्षी.
कसं वाटलं मार्लेश्वर?
छान.
छान, मन प्रसन्न झालं.
अरे वा, जबरदस्त.
आणि तुमचे व्हिडिओ सुद्धा खूप छान असतात, आवर्जून बघतो आम्ही.
तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, आवर्जून आम्ही लाईक अँड सबस्क्राईब करतो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हर हर भोले नमः शिवाय. तर मंडळी फायनली आपण मार्लेश्वराच्या पायथ्याजवळ पोहोचलो. आपल्यासोबत दिनेश गुरव साहेब आहेत. फार मजा येते या दिंडीमध्ये.
मस्त मजा आली दिंडीमध्ये. सकाळी आठ वाजता चालू केलेली होती.
अच्छा,
हे आता वाजले किती? आता चार वाजायला आले.
चार वाजायला आले.
मार्लेश्वरच्या पायथ्याशी आले आणि एवढी मजा येते ना वारकऱ्यांच्यातून यायला, अतिशय आनंद. आणि पावसाने मेहरबानी केली की पांडुरंगाची आणि मार्लेश्वराचीच कृपा म्हणायची.
तर मंडळी वारीमध्ये जी काय मजा असते ना, आणि हीच वारी आज मार्लेश्वराला आली आहे. आपल्यासोबत करंडे गुरुजी आहेत. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
बरं, काय वारीची परंपरा आहे ते थोडक्यात सांगा मला.
दोन हजार आठ पासून गायकर महाराज आणि बांबर्डे महाराज यांच्या परंपरेने कृपा आशीर्वादाने चालू झालेली मुरादपूर ते मार्लेश्वर श्री क्षेत्र मार्लेश्वर अशी ही पायी दिंडी आहे. आणि या पायी दिंडीमध्ये यावर्षीपासून मुरादपूरच्या लोकांमध्ये आम्ही Sangmeshwar तालुका वारकरी संप्रदाय आम्ही एकत्र संघटन करून एकत्र झालेलो आहे. आणि या वारीमध्ये जवळजवळ पाचशे ते सहाशे लोक यावर्षी Sangmeshwar तालुक्यातले एकत्र गोळा झालेले आहेत. त्यामध्ये आमचे उप सचिव लिंगायत महाराज, उपाध्यक्ष रमेश बांडागळे आणि अध्यक्ष काजू महाराज सुद्धा उपस्थित आहेत आणि सर्वांचं मोलाचं मार्गदर्शन या दिंडीसाठी लाभलेलं आहे.
बरं, मार पंढरपूरला वारी जाते, तसंच मार्लेश्वरला वारी येण्याचं कारण काय किंवा
हां, आमच्या Sangmeshwar तालुक्याचं श्रद्धास्थान हे आमचं पंढरपूर हे आमचं इथे मार्लेश्वरला आहे.
हे मार्लेश्वर. बरं,
जसं श्री क्षेत्र पंढरपूरला आम्ही मानतो त्याप्रमाणे Sangmeshwar तालुक्याचे आशास्थान श्रद्धास्थान असल्यामुळे आम्ही भक्तिभावाने इथे प्रतिवर्षी सोमवारी येतच असतो.
हर हर. तर मंडळी ही असते वारीमधली एनर्जी. वरती एक नंबर झकास वातावरण झालंय आणि पाऊस पडतोय. वर्षा पर्यटनाचा आनंद काय असतो ना तो थोडक्यात मला देखील या वारीमधून घेता आला. आणि आज श्रावण सोमवार असल्यामुळे श्री मार्लेश्वराचं दर्शन आणि त्यातल्या त्यात ही वारीची संगत आणि घडलेलं मार्लेश्वराचं दर्शन आणि मार्लेश्वराचा परिसर शब्दात वर्णन करू शकत नाही, एवढं भारी आहे या सगळ्या गोष्टी. आणि वरती बघा पूर्ण धुक्याने ढगाने वेढलेलं मार्लेश्वराचे डोंगर पर्वतरांग. श्री हर मार्लेश्वरा. चला बरं मंडळी, आताच आपण मार्लेश्वराच्या गुहेजवळ पोचलोय, मंदिराजवळ पोचलोय. आणि आता इकडेच आहे ना दुकानामध्ये देखील तुम्ही चप्पल ठेवू शकता किंवा इकडे स्टँड पण आहे. पण लोक बरीच मंडळी दुकानात ठेवते, कारण कसं आहे थोडी सेफ्टी राहते असं लोकांचं म्हणणं आहे. आपण इथेच काढूया. मंडळी वातावरण बघा, सगळ्याच दऱ्याखोऱ्यातून धबधबे वाहतात, काय भारी वाटतंय राव.
तर मंडळी श्री मार्लेश्वरांचं गुहेचं इकडे द्वार आहे, म्हणजे मंदिरच म्हणतो आम्ही, पण बघा इथूनच प्रवेश होतो. फक्त एक माणूस एकाच वेळी जाऊ शकतो किंवा एक एकच माणूस एका वेळी बाहेर येऊ शकतो. सो आता आपण पहिलं दर्शन घेऊया. आतमध्ये तसं चित्रीकरणास बंदी आहे, त्याच्यामुळे आपण आता कसं आहे शूटिंग बंद करतोय. चला, छान असं दर्शन झालं. मंडळी आमचे कोकण संस्कृतीचे व्हिडिओ पाहणारी बरीच आपले कोकण संस्कृती परिवारातली मंडळी आहे. तशाच ह्या आई भेटल्यात. आई तुमचं नाव सांगा बरं. कसे वाटतात व्हिडिओ? छान वाटतात ना? असेच आशीर्वाद असू दे तुमचे. बरं, ह्या दादाने ओळखलं. दादा thank you. नाव कसं दादा?
लतेश वाघ.
अरे वा, भेटून छान वाटलं आई तुम्हाला. होय ना? अरे वा, भेटून छान वाटलं, आशीर्वाद असू दे. लव भारी वाटतंय राव. तर मंडळी मार्लेश्वराच्या परिसरात आल्याच्या नंतर आहे ना तुम्हाला असे म्हणतात ना कुठेतरी हॉलिवूडच्या फिल्ममध्ये जे नजारे दाखवले जातात ना, तसंच पूर्ण मार्लेश्वराच्या पर्वतरांगेमधून आहे ना वेगवेगळ्या डोंगरावरून धबधबे कोसळणाऱ्या जलधारा कोसळताना पाहून एवढं भारी वाटेल ना की विचारू नका. जबरदस्त. खरंच इथे आल्याच्या नंतर श्री मार्लेश्वरांचं दर्शन तर होतंच, त्याने तर मन सुखावतं, पण त्यातल्या त्यात इथला निसर्ग, इथले धबधबे, इथल्या कडे कपारीतून वाहणाऱ्या जलधारा पाहून आहे ना एवढं भारी वाटतं ना राव, जबरदस्त. ह्या सगळ्या निसर्ग सौंदर्याचं किंवा ह्या नजाऱ्याचं आपण शब्दात वर्णनच करू शकत नाही, एवढं भारी. कधी तुम्ही पावसाळ्यादरम्यान आलात तर तुम्हाला हा नजारा मात्र नक्कीच पाहायला मिळेल. आता पावसाळ्यादरम्यान धबधब्याकडे कोणाला पाठवत नाहीत कारण तेवढंच रिस्की असतात. तुम्ही देखील आलात तर इथून मंदिर परिसरातून ह्या सगळ्या जलधारा कोसळत आहेत त्याचा आनंद घ्या, जबरदस्त आहे. हे काय म्हणतात ना स्वर्गसुख तुम्हाला इकडेच येऊन मार्लेश्वराच्या परिसरात येऊनच अनुभवता येईल. भारी. मंडळी मार्लेश्वराच्या परिसरात होतो. इथे आल्याच्या नंतर आपल्याला नक्कीच आपल्या वेगवेगळ्या भागातून आपले konkan sanskruti परिवारातले सदस्य भेटतात. हे दादा भेटले. दादा नमस्कार, काय नाव बरं आपलं?
नमस्कार, संदीप केकरे, कोडोली वारणा.
गाव कुठलं? वारणावरून आलात?
होय, हे आमचे मित्र सदा सागर.
अरे वा, जबरदस्त. अरे अरे नमस्कार, नमस्कार भाऊ, नमस्कार दादा.
एक नंबर काम आहे तुमच्यामुळे आम्हाला कोकण सगळं दर्शन.
भेटून कसं वाटलं आमचं?
एक नंबर.
हा ना, होय ना, भेटून छान वाटलं दादा.
आम्ही असतो नेहमी इकडे. एक आम्ही सगळे, मी सगळे व्हिडिओ बघतो यांचे, सगळं सगळं भारी वाटते बघायला एकदम.
होय, धन्यवाद. असंच सपोर्ट असू दे.
Thank you. ओम नमः शिवाय.
हो नमस्कार, नमस्कार.
या गावात वारणा कोडोली तिथं पण नवीन कधी जावं तुम्हाला.
होय होय, नक्की <laughs> नक्की नक्की.
चला मंडळी, दर्शन झालं आणि घरी जा निघालो होतो तर प्रसाद घेऊन जातो आपण. जिथे देवदर्शनाला जातो तर त्या त्या ठिकाणाहून आपण प्रसाद घरी घेऊन जातो. तर आपण इथं प्रसाद घेतलाय थोडासा, मस्तपैकी खोबऱ्याचे वडे आहेत, अ, कडकडीत लाडू आहेत, शेवचे लाडू आहेत, मालवणी खाजा आहे, बरंच काय असं प्रत्येक दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. इवन काही आपण विवाह ह्यासाठी बघत होतो काही ब्रेसलेट वगैरे, पण ते काही मिळालं नाही प्रॉपर, म्हणून आपण आता इथे घेत नाही, प्रसाद घेऊन जातो. तर मंडळी भारी मजा आली, द-, दर्शन झालं. पहिल्या श्रावण सोमवारी असं काहीतरी भारी एक्सपिरियन्स मिळाला. आता पाऊस जोर करतोय आणि आम्ही आणली बाईक, बाईक पण आमची बंद पडली होती. एक तास आपण बाईक चालू करण्यामध्ये घालवलाय. सूरजची हालत झाली, सूरजचा चेहरा पाहू शकता. तो आजचा एक्सपिरियन्स भारी होता. तुम्ही पावसाळ्यादरम्यान सोमवारी, श्रावण सोमवारी नक्कीच या ठिकाणी येऊ शकता, श्री मार्लेश्वराचं दर्शन घेऊ शकता. त्यातल्या त्यात आज आपल्याला दिंडी देखील मिळाली, तो भारीच एक्सपिरियन्स होता. पण पावसाचा अनुमान किंवा अंदाज घेऊन मात्र या ठिकाणी या, कारण जागोजागी पाण्याचे मोठमोठे प्रवाह आहेत. तर तुम्ही या ठिकाणी येऊन नक्कीच, अ, थोडंसं म्हणतात ना काळजीपूर्वक या. आणि बसेस सोमवारी दर सोमवारी चालू असतात या ठिकाणी दर्शनासाठी. तर देवरुख डेपोमध्ये तुम्हाला बस मिळेल. तर चला मंडळी, फायनली मार्लेश्वराचं दर्शन घेतलं, आशीर्वाद घेऊन मी माझ्या घरी प्रस्थान करतोय. तो मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि कोणी नवीन आलं असेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया कोकणात अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलं तसा काळजी घ्या. हर हर मार्लेश्वर.